या 9 कारणांमुळे तुम्ही यशस्वी होत नाहीत. ही 9 कारणं जर टाळली तर यशापासून तुम्हाला कुणीही रोखू शकणार नाही. नंबर 1, सेल्फ डाऊट. स्वतःवरती शंका घेत राहणं. तुमच्यात क्षमता आहे, तुम्ही सर्व काही करू शकता, पण तुम्हाला सतत असं वाटतं, तुम्ही असं समजून घेता की माझ्याकडनं ते शक्य नाही, माझी ती क्षमता नाहीये, जर माझं चुकलं तर आणि जर मला जमलं नाही तर. अहो, तुम्ही सुरुवात तर करा. आधी तुमच्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आत्मविश्वासाने झाली पाहिजे. तुम्ही प्रत्येक काम करत असताना मी हे करू शकतो असं बोला. येत नसेल तर ते मी शिकेल आणि जमत असेल तर ते मी अजून छान करेल, अशा भावनेतून जर तुम्ही कुठल्याही कामाची सुरुवात केली तर तुम्हाला यश नक्की मिळेल. नंबर 2, कम्फर्ट झोन सोडायला तुम्ही तयार नाहीयेत. म्हणजे तुम्हाला करायचं तर सगळं काही आहे, पण कष्ट करण्याची तयारी नाही. मला सगळं माझ्या बापानी जागेवर आणून दिलं पाहिजे, त्यांच्या कमाईतून मला त्यांनी दुकान टाकून दिलं पाहिजे, मला दुसऱ्यांनी मदत करायला पाहिजे, मी लवकरही उठणार नाही, मला हवंय तर सगळं, पण त्यासाठी मी फार काही करणार नाही, मला सहज मिळालं पाहिजे. मी लवकर उठणार नाही, मी लवकर झोपणार नाही, मी माझ्या ज्या सवयी आहेत त्या सवयी सोडणार नाही आणि तरी सुद्धा मला यश मिळायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला सांगा कसं यश मिळेल बरं? अगोदर कष्ट करण्याची तयारी ठेवा, कम्फर्ट झोन सोडण्याची तयारी ठेवा आणि जर तुम्ही कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाऊन कम्फर्ट झोन सोडून तुमच्या यशासाठी जे जे काही आवश्यक आहे ते करायला तयार असाल तर यश तुम्हाला नक्की मिळेल. नंबर 3, ते म्हणजे आजचं काम उद्यावर ढकलणं. आज आत्ता बऱ्याच गोष्टी तुम्हाला करायच्या आहे, पण नंबर 4 सगळ्यात महत्वाचं, का तुम्ही ते उद्यावर ढकलता? कारण आळस आहे. जाऊ द्या ना, आहे ना आयुष्य पडलेलं, सोडा ना, करू ना आपण नंतर. आणि कुणी काहीतरी सांगितलं तर पहिल्यांदा मला कंटाळा आला राव, आज मूड नाहीये, आज इच्छा नाहीये, अरे करेल ना मी, बघू नंतर कधीतरी. हे जे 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 कारण तुम्ही देत आहात कशामुळे? आळसामुळे. मग तुमची इच्छाच होत नाही. आणि हे कशामुळे आहे? मनाचे गुलाम झालेलो आहोत आपण. करायचं तर सगळं काही आहे, पण सतत मन जे सांगतं ना त्याचे तुम्ही गुलाम झाले आणि त्याचं तुम्ही ऐकता. म्हणजे मूड नाही, इच्छा नाही, बरं वाटत नाही, नको वाटतंय, बसून राहावं असं वाटतंय, झोप आलीये, करू ना उद्या, अरे आयुष्य पडले, हे कारणच सांगतायत की तुम्ही मनाचे गुलाम झालेले आहेत. आणि जो व्यक्ती कुठलेही काम उद्यावर ढकलतो की आज मला लवकर उठायचं होतं, मी आत्ता रात्री ठरवतो की उद्या सकाळी मी लवकर उठणार आहे, पण अलार्म जेव्हा वाजेल तेव्हा मनाचे गुलाम झालेले लोक म्हणतात जाऊ द्या, उद्यापासून करू. आणि जे उद्या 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 उद्यावर ढकलतात, हा उद्या त्यांच्या आयुष्यात कधीच येत नाही. आज सुद्धा तोच उद्या आहे जो काल तुम्ही म्हटले होते की उद्या मी करेल. कधी सुरुवात करणार? पुढची महत्वाची गोष्ट, तुम्ही जे ठरवलं ते कधीच करत नाही. तुम्ही बोलता एक आणि करता एक. पुन्हा एकदा स्वतःला विचारा, आजपर्यंतच्या किती गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही ठरवल्या आणि पूर्ण केल्या? अभ्यास या या वेळेला करेल ठरवता, सोडून देता. मी आता इथून पुढे सकाळी लवकर उठेल ठरवता, सोडून देता. प्राणायाम करेल, ध्यान करेल, योगा करेल ठरवता, 2-4 दिवस करतात, सोडून देतात. अशी कुठली गोष्ट आहे तुमच्या आयुष्यात की जी तुम्ही ठरवली आणि पूर्ण केली? जो जे बोलतो आणि ते करत नाही, लोक त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. जे ठरवलं ते पूर्ण करा, यशापासून तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. मनाची गुलामगिरी सोडून द्या आणि मनाला सांगा की तू माझा गुलाम आहे, मी कम्फर्ट झोन सोडून, आळस सोडून उद्याच्या वरती काम ढकलणार नाही, मी ते पूर्ण करणार आहे. यश तुम्हाला 100% मिळणार आहे. पुढचं कारण का तुम्ही अपयशी राहता? तुम्हाला सतत अपयशाची भीती वाटते, म्हणजे तुम्ही फक्त गप्पा मारता, तुम्ही सुरुवातच करत नाही. मला हे करायचंय, माझ्या आयुष्यात ते करायचंय, मला असा त्रास आहे, मला तसा त्रास आहे, मला या त्रासातून बाहेर यायचंय, किंवा माझ्या आयुष्यात माझे एवढे एवढे मोठे स्वप्न आहेत, पण या फक्त पोकळ तोंडाची वाफ जिरवणाऱ्या गप्पा असतात. तुम्ही कुठल्याच गोष्टीची सुरुवात करत नाही. सुरुवात का करत नाही? कारण तुम्हाला सतत मनामध्ये अपयशाची भीती वाटते. जर मी सुरुवात केली आणि अपयशी झालो तर, अरे होणार काय आहे होऊन होऊन? जर तुम्ही अपयशी झालात काय होणार आहे सांगा तुम्ही मला? त्याच्यातून अनुभव येईल ना. डायरेक्टली सक्सेसफुल बनूनच जन्माला आला असं कुणीच नाहीये. अरे टक्के टोनपे खाऊन, कुणाचे तरी बोलणे खाऊन, 4 वेळेला खाली पडून, कुठेतरी अपयशी होऊन तरी सुद्धा जेव्हा तुम्ही चालत राहता ना, तेव्हाच तुम्हाला यश मिळतं. यश ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. अपयशाला स्वीकारून, संकटाला सामोरं जाऊन, हिंमत ठेवून, आत्मविश्वास ठेवून जेव्हा तुम्ही त्या अपयशांमधून अनुभव घेत घेत पुढे जाता तेव्हा तुम्हाला यश नक्की मिळतं. त्याच्यामुळे नुसत्या बोलक्या गप्पा मारू नका, बोलक्या शंखासारख्या नुसत्या गप्पा मारू नका. तुम्ही जे ठरवलं ते पूर्ण करा. अपयशाची भीती सोडून द्या. अरे पहिल्यांदा करा तर खरी पूर्ण 100%, त्याच्यानंतरच पुढचं कारण आहे अपयशाचं टाइम मॅनेजमेंट. काही लोक नेहमी म्हणतात मला वेळच नाही, वेळच नाही, वेळच नाही. अरे राष्ट्रपती सुद्धा वेळ काढतो आणि पंतप्रधान सुद्धा वेळ काढतो स्वतःसाठी. मग तुम्ही आणि मी कोण आहे सांगा ना?
कळतंय का मंडळी? ह्या जगात जो टाइम मॅनेज करत नाही, एकदा बघा बरं स्वतःला, किती टाइमपास तुम्ही करता, किती वेळ तुम्ही झोपलात, किती वेळ तुम्ही एका ठिकाणी बसून राहिलात, किती वेळ तुम्ही रील्स पाहिल्या, किती वेळ तुम्ही मोबाईलच बघत राहिलात, किती वेळ तुम्ही सिरियल बघत राहिला आणि पुन्हा तुम्ही म्हणता टाइम नाहीये. अहो, तुम्हाला अगोदर टाइम मॅनेजमेंट करावी लागणार आहे, त्याच्यानंतरच यश मिळत नाही. का बरं? पुढचं कारण, तुमच्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात नाही पासून होते. नाही, नो, मला जमणार नाही, माझ्याकडनं शक्य नाही, मी प्रयत्न करेल पण नाही जमलं तर. ज्याची सुरुवात नाही पासून होते त्याला अपयशच मिळतं. आजपासून तुमच्या प्रत्येक कामाची सुरुवात येस पासून करा. 100% येस, मला हे करायचंच आहे, मी ते करणारच आहे, मला ते जमणारच आहे, मी ते प्रयत्न करून बघणार आहे. सुरुवात येस पासून करायची आणि लगेचच ते काम सुरुवात करायचं. आणि सगळ्यात शेवटी अपयशाचं मेन कारण आहे ते म्हणजे तुमचं तुमच्या स्वतःच्या कामापेक्षा लोकांकडे जास्त लक्ष आहे. जे लोकांकडे लक्ष देतात ते लोकांना प्रतिक्रिया देण्यातच आयुष्य घालवतात आणि प्रतिक्रिया देत राहिलं की तुम्ही 10 प्रतिक्रिया दिल्या की ते 100 प्रतिक्रिया देतील आणि तुम्ही त्या चक्रात अडकून बसतात. लोक त्यांचं बोलण्याचं काम करतील, तुम्ही तुमचं जे काम आहे ते आनंदाने करा. तुमचे तोंडातून निघालेले शब्द हे उत्तर देण्यासाठी तुम्ही वापरण्याची गरज नाही. मग त्याच्याऐवजी तुम्ही केलेलं कामच बोलेल, तुम्हाला बोलण्याची गरज पडणार नाही. शब्दांपेक्षा जेव्हा काम बोलतं ना तेव्हा समजून घ्या तुम्ही यशस्वी झाला. सांगितलेल्या ह्या गोष्टी 100% टाळा, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आणि या आजच्या सत्संगातून तुम्ही काय घेतलं एकदा कॉमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वाटलं की अरे हे महत्वाचं आहे, याच्यातून पुन्हा एकदा मला काहीतरी नवीन जाणीव झाली की यस ह्या गोष्टी आता टाळायच्या आणि नवीन सुरुवात करायची असं वाटलं असेल तर तुम्ही तसं मला सांगा. ज्ञानयोगाच्या आपल्या शिबिरासोबत जोडलेलं राहा आणि आत्मविश्वासाने आयुष्य जगत राहा.